मुळाला काही लक्ष देता का नाही दादा? पण आमचं लय अवघड आहे रे, आमचा सगळा प्रचारावर खेळ आहे. महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे, नजरच बेकार आहे रे आमची. काय सांगावं दादा, धर्मासारखं जगा नाही तर एक दिवस दिवस फार वाईट येते. विनंती आहे, थोडेसे जागे व्हा, पाया पडते मायबाप तुमच्या चरणावर. अरे साधी गोष्ट आहे, ज्या सीतामाईनं सात महिन्याचं लेकरू पोटामध्ये घेऊन वनवासाला गेल्या का तर सत्व सांभाळायचं होतं, त्यांनी वनामध्ये आपल्या लेकरा लवाकुशाला जन्म दिला का तर सत्व सांभाळायचं होतं. सत्वासाठी सात महिन्याचं लेकरू पोटात घेऊन वनवासाला जाणाऱ्या सीतामाई ऐकणाऱ्या पोरी आपण आपल्या महाराष्ट्रात लवजिहाद घडा, विचार करा ना, कुठे चाललेत संस्कार? का रे पोरांनो, विश्वातलं सगळ्यात मोठं युद्ध घडलं महाभारत पाच हजार वर्षापूर्वी. विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध घडलं महाभारत, त्याचं कारण आहे स्त्रीची अवहेलना. अरे महाभारत ऐकणारी पोरं आपण देवासमोर बाया नाचवाव्या. जरा डोळे उघडा की, जरा जागे व्हा, डोळ्यात डोळे घालून सांगा तरुण मंडळी माझ्या, कधी मस्जिदीवर हिंदी गाणं ऐकलं का? कधी गुरुद्वाऱ्यावर हिंदी गाणं ऐकलं का? कधी चर्चवर हिंदी गाणं ऐकलं का? कधी गुरु नानक जयंतीला त्यांची पोरं नाचतात का? कधी मोहरमला यांची पोरं नाचतात का? अरे कधी पंचवीस डिसेंबर नाताळाला ख्रिश्चनची पोरं नाचतात का? मग आमचीच पोरं आमच्या देवतांसमोर इतक्या बेधुंदपणे कशी नाचावी रे? भजन कसंही करा रे, काही हरकत नाही, भजन कसंही करा, गार जमतंय, काही विषय नाही. डोंगराची हवा न बायला श्वासना गारवान गार जमतंय, काय नाही. पंचमीचा चांदन चमकत आहे लाख लाखा, आंबा खेळते झोका, हा हा तुला झोका निष्ठालावर कळणार दाद्या, तोवर नाही कळणार तू काय म्हणतोय ना. मन गुरुजी म्हणून नाही असं नाही, म्हणावं बाबा म्हणावं, आहे की नाही, म्हणावं. चांदन तुम्ही लय वाजवू नका, देवी जर उठली तर चालू कीर्तन बंद पडेल महाराज बरं का. त्याच्यामुळे ते हा ते कसं आहे महाराज, माऊली वर्णन करतात, देव नाही भेटला तर काही त्रास होत नाही, भलता देव भेटला की लय त्रास होतो. देव नाही भेटला तर काही त्रास होत नाही, पण आहान हो हे देव जर भेटला तर त्रास लय आहे. देव सगळा एकच आहे. लाहो लागला लागला आंबेचा, लाहो लागला लागला आंबेचा, लाहो लागला आंबेचा, विठ्ठपाई माऊलीचा. आमच्यासाठी विठ्ठल कुळीच दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप चुलता बहीण बंधू भ्राता, विठ्ठल सर्वस्व तूच आहे. तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तू ही सदा रक्षिता आपदी आमुते राखणारा तू आहेस, आम्ही मानतोय तुलाच. आता बघा, तुम्ही खाली बसलाय, मी वर बसली आहे. तुम्ही खाली बसलाय, मी वर आहे, म्हणजे वर उभा आहे, कळतंय? आता मला इमानदारीनं सांगा, हा भेद आहे की व्यवस्था आहे? व्यवस्था आहे. मास्तर खुर्चीवर आहे, पोरगा बेंचवर आहे, भेद आहे की व्यवस्था आहे? पण सरपंचाच्या पोराला लयच राग आला तर सरपंचाच ते, तुमच्यातल्या नाही, आमच्यातल्या. हा पाकिट भेटूस तर मी कुणाला काहीच म्हणत नाही.
पुढच्या पुढे बघू महाराज. दुसऱ्या गावातल्या तो म्हणला सरपंचाच आहे मी, बाबा त्याला सांगा एकतर मला खुर्ची टाकणार तर तू बेंचवर बस. असला भेदभाव मला जमणार? हा भेद होता का? गुरुजी एकटे असल्यामुळे खुर्चीवर आहेत, पोरं जास्त असल्यामुळे बेंचवर आहेत. तुम्हाला मी दिसावे म्हणून तुम्ही खाली बसलाय, मला तुम्ही दिसावे म्हणून मी उभा आहे. ह्या भेदाला तुम्ही जर सत्य मानत असाल, हा भेद आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपण अजूनही दंभात आहेत. तसं विठ्ठल, श्रीकृष्ण, राम, भैरवनाथ, महान हनुमंत, महादेव, अजून कुठले देव घ्या, आई भवानी घ्या, आई तुळजाई घ्या, हे सगळी केलेली व्यवस्था आहे. भेद भगवंताला कुठलं स्वरूप नाही, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, देवाला काहीच नाही, निर्गुण निराकार असा परमात्मा आहे. सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर एकाच मंदिरात गर्दी होऊ नये म्हणून केलेली ही, थोडं अवघड सांगायचं म्हणलं तर एकाच दैवतावर सगळ्यांचे चित्त बसणार नाहीयेत म्हणून केलेली ही व्यवस्था. याच्यात बिलकुल भेद म्हणून बिनाकारण कुठल्याही गोष्टीवरनं भांडत जाऊ, खंडोबा यांचा ना महादेव त्यांचा आणि विठ्ठल आमचा आणि ह्यो, प्रत्येक धर्मामध्ये एक संत पुरुष जन्माला आले त्याचं कारण आहे अवतार तुम्हा उद्धराया जन. ते आपल्या कुळात जन्माला आल्यावर तरी आपण त्यांच्यावर विश्वास ठेवावा म्हणून त्यांनी आपलं कुळ स्वीकारलं. नाहीतर ज्ञानोबाराय, तुकोबाराय, जनाई, मुक्ताई, नाथबाबा, चोखोबाराय आणि संत भगवान बाबा यांच्यात कुठल्याच प्रकारचा भेद नाहीये, फक्त केलेली व्यवस्था आहे. ही ताकद लक्षात घ्या. आज हे तुम्हाला सांगते, ज्ञानोबाराय निवृत्तीने दिले, तुकोबाराय नामदेवरायांचा अवतार, लक्षात येतंय? हे सगळी एक साखळीनं जोडलेली आहेत प्रत्येक काळामध्ये. बरं, संत का जन्माला आले? कारण देव दोन गोष्टीसाठी जन्माला येतो, भक्ता राखे दुर्जनाशी.
पायापाशी संहारी.
आता तुम्ही हात वरी करा जेवढे सज्जन आहेत, चुकून सुद्धा करू नका, आपल्यासारखा भामटा दुसरा नाही मग. कारण सज्जन कधी स्वतःला मी सज्जन आहे असं म्हणीत, आणि जो म्हणतो तो होऊ शकत. बरं, आता दुर्जन कोण कोण आहे हात वरी करा. नाही, इतके वाईट नाही आपण महाराज बरं काय. एकतर देव येतो मारुती रायासाठी, नाहीतर रावणासाठी. आता आपण कोण आहे? मारुती. अरे गोरी दिसली गालात असली की माझीच म्हणणारा गबाळा आपण. आपण मारुती होय रे. मग रावण आहे का? एवढे वाईट नाही. मग देव आपल्यासाठी येणं शक्य? देव एकतर भक्तासाठी येतो नाहीतर दुर्जनासाठी. आपण धड भक्तही नाही येत आणि धड दुर्जनही नाही येत. मग आपल्या खटनटासाठी ज्यांनी अवतार घेतला त्यांना संत म्हणावे, आणि त्या संतांमुळे आपला उद्धार आहे, हे लक्षात ठेवा. अवतार आहे देवाचाच. लोपले ज्ञान जकी हितने नती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेवले अवतार त्यांचाच आहे, नाव फक्त ज्ञानोबाराय. आणि अनगड शहा नावाचा फकीर, अनगड शहा नावाचा फकीर रामेश्वर शास्त्री तुकोबारायांचा अपमान करून गावाकडे जात असताना त्यांना ते भेटले. एका नदीमध्ये आंघोळीला गेले होते ते, आणि आंघोळीला गेल्यानंतर अनगड शहानी त्यांच्यासमोर झोळी पसरवली. अनगड शाह फकीर होते. ज्याला फिकीर नाही त्याला फकीर म्हणावं, भीक मागतो त्याला फकीर म्हणू नाही. मग तो फकीर समोर गेलाय आणि झोळी पसरवली आहे. रामेश्वर शास्त्रींचं वाक्य अनगड शहाला शास्त्री म्हणतायत, ज्ञान नसलं की अशीच झोळी पसरवावी लागते. मग ज्ञानोबाराय ज्ञानी नव्हते का? ज्ञानोबारायांनी झोळी पसरवली, मग ज्ञानोबाराय ज्ञानी नव्हते का? ज्ञानोबारायांनी झोळी पसरवली त्याचं कारण आहे विश्वातले सगळं दुःख त्यांच्या पदरात ठेवायचं त्यांच्यामध्ये सामर्थ्य होतं. ती झोळी आपल्या दुःखांसाठी होती. विश्वातलं सगळ्यात गोड, सगळ्यात सामर्थ्यवान दान कोणी मागितलं तर ज्ञानोबारायांनी पसायदानाच्या स्वरूपाने. जे कळांची व्यंकटी, एका लेकराची आई व्हायला अठरा वर्ष पूर्ण लागतात, बरोबर आहे? सायंटिफिकली शरीराची वृद्धिंगता झाल्याशिवाय स्त्री लेकराची आई होऊ शकत नाही. एका लेकराची आई व्हायला सतरा ते अठरा वर्ष पूर्ण लागतात. वयाच्या सोळाव्या वर्षी अख्ख्या विश्वाचे माऊली झाले, त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं. हे दान त्यांनी आपल्या पदरात घेतलं. विश्वमाऊली साम्राज्य चक्रवर्ती, विश्वमायुवी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबाराय. काय ताकद म्हणायचं, सा काय सामर्थ्य म्हणायचं. मानगड शहा म्हटले हा ज्ञानाचा अहंकार बोलतोय तुमच्या. शास्त्री ज्ञानी होते, रामेश्वर भट्ट शास्त्री ज्ञानी होते. सहा शास्त्र, अठरा पुराण, चार वेद मुखोद्गत होते त्यांच्या. कसे होते? हे बोलायचं सोपं आहे, करायचं आपण चाळीस वेळा हरिपाठ पॅट केला ना, आपल्याला कोणी म्हणलं की नाही सप्त्यात तेवढा हरिपाठाला ये ना घ्या की, ती म्हणतो न ग तुम्ही पुढं म्हणा मी मागं म्हणतो, पुढं माझं गुत्ते. आपण त्यातलं गवळ आहे रे. आपल्याला आजही नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी नामसंकीर्तन साधन पैसोपेमध्ये एकदा तरी गोळ होतो. आपली बुद्धी एवढी तल्लग्न. मग हे बोलायचं सोपं आहे, हे तपश्चर्येनंच शक्य की तेवढं लक्षात राहतंय. सहा शास्त्र, अठरा पुराण, चार वेद मुखोद्गत आहे. रामेश्वर शास्त्रीच्या ज्ञानाचा अहंकार बोलतोय. ज्ञान नसलं की झोळी पसरवावी लागते. अनगड शहा म्हणले तुम्हाला आजही कळलं नाही की ही झोळी तुमच्यासाठी होती, माझ्यासाठी. चला, फार ज्ञान आहे ना तुमच्याकडे शास्त्री, फक्त या पाण्याच्या बाहेर येऊन दाखवा. शास्त्री म्हणले पाण्याच्या बाहेर ज्ञानाची काय गरज आहे, हातपाय जातो ना, पायानं पाण्याच्या बाहेर जातो, ज्ञान कशाला लागतंय? त्यामुळे येऊन दाखवा ना. रामेश्वर शास्त्रींनी पाण्याच्या बाहेर पाऊल टाकला की त्यांच्या अंगाचा दाह चालू झाला. शरीराला आग लागावी तसं अंग जळतंय. कारण अनगड शहाणी तपश्चर्याच्या जोरावर त्यांना तेवढा शाप दिलाय की ते पाण्याच्या बाहेर येऊ शकत. आत गेले की दाह शांत, बाहेर आले की दाह चालू. चरणावर मस्तक ठेवतात अनगड शहा, माफ करा, प्राण जाईल माझा, गत प्राण होईल, मी तुमच्या चरणावर मस्तक ठेवतो, चुकलं माझं, मी ज्ञानाचा अहंकार करणार नाही, पण माझी चुकी तुमच्या पदरात घ्या आणि अंगाचा दाह थांबवा. जीवच नाही राहिला तर ज्ञानाचं काय करताय? विनंती आहे, सर सलामत.